अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं आपण जमिनीमध्ये काय काय काम अ, छाटणीच्या अगोदर आणि छाटणीच्या नंतर केलं पाहिजे हा मुद्दा कव्हर केला, त्याचबरोबर फवारणीमधनं आपल्याला उत्कृष्ट नियोजन कसं करता येईल याविषयी आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये आज जवळजवळ सतरा अठरा वर्षापासून द्राक्षामध्ये अ, काम करणारे आमचे दीपक सर अ, यांचा जो अनुभव आहे, या अनुभवाचा आधारावर आपण काही त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करू. दीपक सर, आताची जी सिच्युएशन आहे सध्याची, याच्यामध्ये मेजर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो म्हणजे घड बाहेर येणं आणि जो आलेला घड ग- आहे तो कमकुवत दिसतोय शेतकऱ्यांना.
हं.
म्हणजे एका झाडावरती कुठेतरी पंधरा वीस तीस खूप झाले तर पस्तीस घड दिसत आहेत आणि ते बी दिसताना थोडेसे कमकुवत दिसत आहेत.
हं.
तर त्या कमकुवत घ- आता घड बाहेर येण्यासाठी तर आपण काही करू शकत नाही, तिथं नॅचरल प्रोसेस आहे.
हं. हं.
पण घड बाहेर आल्यानंतर जो कमकुवत घड आहे त्याला बळकटी देण्यासाठी आपल्याला कसं कसं कोणत्या दिवसापासून कसं कसं फवारणीमधनं नियोजन केलं पाहिजे जेणेकरून तो कमकुवत घड थोडासा आपल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये येईल.
ओके. हं.
अ, त्या निमित्ताने तुमचा जो अनुभव आहे गेल्या सतरा अठरा वर्षाचा या द्राक्ष पिकामधला, तो थोडा तुम्ही शेअर करावा म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
ओके. ओके. अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो काही आता मला डॉक्टरनी जो प्रश्न विचारला आहे, ऑलरेडी हा सध्या मार्केटमध्ये प्रत्येक शेतकऱ्याचा हा प्रश्न आहे. अ, जे काय अनुभवातून, ज्या काही चांगल्या लोकांशी चर्चा करून किंवा माझे वैयक्तिक अनुभव, तर याच्यातून एक आपण एक स्ट्रॅटेजी ठरवू शकतो की कशा पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे. आत्ता जे काही बागा ज्या बघितल्या आहे साधारण आपल्या नाशिक विभाग किंवा इतर भागामध्ये जनरली छाटणे हा वीस सप्टेंबरच्या पुढे चालू झालेला आहे. तर त्या एक वीस बावीस तेवीस तारखेच्या ज्या बागा आत्ता बघतोय तर त्याच्यामध्ये घडांचं प्रमाण आहे, पण ते खूप असे बारीक घड आहे, गोळी घड आहे किंवा आपण त्याला म्हणतो पांढरे घड आहे. तर ह्या घडांना आपण न्यूट्रिशनचा सपोर्ट, कारण की ते पांढरे किंवा बारीक का बरं आहे की त्या काडीमधले रिझर्व्स आपण म्हणतो कार्बोहायड्रेट्स हे त्याला प्रॉपर तिथं नाही आहे, त्याच्यामुळं ते घड आपल्याला दिसताना बारीक आणि गोळी घड दिसत आहे. मग ते व्यवस्थापन करत असताना कसं केलं गेलं पाहिजे. आता ही जर का पार्श्वभूमी, हे बारीक घड निघण्याचं कारण एकमेव ते पण आहे की जसं आपण मे, तर डॉक्टरांनी सांगितलं मे जूनमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडले, ज्याच्याने ज्या पिरियडमध्ये आपला जो काळ होता तो गर्भधारणेचा होता. त्या गर्भधारणेच्या काळामध्ये तिथं अति पावसामुळे ह्या कंडिशन्स आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्याने रिझर्व्ह झाडामध्ये कमी आहे. मग ते रिझर्व्स कमी असल्यामुळे जे काही आता स्प्राऊट निघालेले, जे काही फुटी निघाले, त्याच्यात आपल्याला कमकुवत घड दिसत आहे. मग या कमकुवत घडाचं नियोजन करत असताना कशा वेने तुम्ही केलं गेलं पाहिजे, याच्यात आपण एक थोडक्यात जे माझे अनुभव किंवा इतर लोक चांगल्या लोकांचे जे अनुभव आहे याचे मी तुमच्यासमोर शेअर करतोय. जसं की जसं ही शेंगदाणा अवस्था, तर ह्या भागामध्ये ती परिस्थिती नाही आहे, पण इथं आम्ही ती प्रॅक्टिस ह्या बागेमध्ये फॉलो करतोय.
या येईल का हे हे बघा, हे.
हां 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 एक साधारण याच्या अगोदरची ही अवस्था आपण जर का म्हटलो तर त्याला आपण म्हणतो ही थोडी पुढं आलेली आहे, पण दाखवायला तर ज- ती स्टेज नाही आहे.
माग.
या बागेत आम्ही ती प्रॅक्टिस करतोय. ह्या प्रॅक्टिसेस फॉलो करून इथं आम्हाला चित्र ह्या बागेतलं खूप चांगलं दिसतंय. ही पण साधारण कटिंग या बागेतली एक साधारण एप्रिल पाच एक तारखेची कटिंग आहे. मग हा जो बड आहे याच्यापेक्षाही एकच्या याच्यापेक्षा एक दोन दिवस अगोदरची अवस्था किंवा एक दिवसाची अवस्था, त्याला आपण कॉटन बड स्टेज म्हणतो.
कॉटन बड्स.
हा, या कॉटन बड स्टेजला इथं आपण एक सिंथेटिक हार्मोन म्हणजे सी पी पी यू एक four hundred M L per acre प्रति एकर, तुम्ही पाणी दोनशे फवारत असाल किंवा चारशे फवारत असाल त्या रेशोने तुम्ही एक चारशे एम एल पर एकरचं ॲप्लिकेशन तिथं तुम्ही केलं गेलं पाहिजे. ती पहिली अवस्था. त्या अवस्थेमध्ये तुम्ही ह्या सी पी पी यूचा वापर केला पाहिजे आणि त्याच्यासोबत एक फ्रूट मॅजिक म्हणजे झिरो सात चौवेचाळीस प्लस बोरान अशी एक ग्रेड जी आहे त्या ग्रेडचा आणि सी पी पी यूचा एकत्र वापर त्या कॉटन बड स्टेजला झाला पाहिजे. मग तिथून पुढे कसं काम सुरू केलं गेलं पाहिजे? एक दिवसाआड किंवा आता स्टेजेस थोड्या लेट आहेत.
तुम्ही जे फ्रूट मॅजिक सांगितलं सर, तर त्याच्यामध्ये नायट्रोजन नाही आहे, बरोबर?
हां. हम्म, हम्म,
फॉस्फरस आहे थोडा, पोटॅशियम, बोरान आहे, तर त्याचा मेजर रोल तिथं त्या स्टेजलाच का बरं तुम्ही सांगितलं?
हम्म. आता ह्या अवस्थेत कसं आहे, या स्टेजला सुद्धा न्यूट्रिशनचं ॲब्सॉर्प्शन होत असतं, बरोबर. तिथं जो पोटॅश आहे तो साधारण चौवेचाळीस टक्के, त्याच्यातला बोरान हा जो आहे बोरान हा पॉईंट फाय पर्सेंटेज आहे, पण त्याचा मेजर रोल काय आहे तिथंही तो त्या बर्डमध्ये जसं आपण सी पी पी यू देतोय सिंथेटिक हार्मोन, तसं बोरानचा पण रोल आहे, सेल मल्टिप्लिकेशनचा रोल आहे, तोही तिथं काम करतो.
बोरॉन, बोरॉनचा मेजर रोल असेल तिथं.
पोटॅश हा सुद्धा एक तुमचं स्टिम्युलेशनचं काम तिथं करतो आणि फॉस्फरस नॉमिनल आहे, तर फॉस्फरसची तिथं गरज, एनर्जी, त्याला आपण एनर्जी बूस्टर, फॉस्फरसला आपण एक एनर्जी बूस्टर म्हणून ओळखलं जातो.
एनर्जी सप्लाय
तर त्या अवस्थेत ते कॉम्बिनेशन जर का तिथं वापरलं तर त्याचे नक्की तिथं खूप चांगले आउटपुट दिसून आलेले आहे. मग सेकंड, एक दिवसाआड किंवा स्टेजेस जर का फास्ट येत असतील तर तुम्ही कंटिन्यू एक सहा दिवसाचं शेड्युलिंग आपल्याला ह्या वर्षी वापरावाच लागेल, कारण कमकुवत घडांना बळकटी द्या. मग सेकंड जो स्प्रे आपल्याला करायचा आहे, हा स्प्रे दिल्यानंतर सेकंड एक पोंगा अवस्थेमध्ये तिथं आम्ही जे आमचे अनुभव त्याच्यात आम्ही वापर करतो फॉस मॅजिक म्हणजे पाच चाळीस चौदा ही एक जी ग्रेड आहे याचा वापर तिथं केला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये नॉमिनल झिंक आहे, नॉमिनल थोडा बोरान आहे, मॅग्नेशियम आहे, प्लस याच्यासोबत प्रोबिऑन जो प्रोटीन हायड्रोलायसेट जो आहे sixty two point five percent हा एक कॉम्बिनेशन त्याच्यासोबत घेऊन त्याच्या सोबतीला सिक्स बी ए एक साधारण दहा ते पंधरा पी पी एम आणि सिक्स बी ए वापरताना हे बिलातलं गॅरंटेड मटेरियल असावं आणि हे तुम्ही जर का एक्सपोर्ट आणि लोकल एक्सपोर्टला जर का बागा करत असाल तर तिथं तुम्ही ते विचार करून वापरलं पाहिजे.
चांगल्या क्वालिटीचा असावं.
लोकलच्या बागा जर का असतील तर तिथे आवर्जून तुम्ही सिक्स बी एचा वापर त्या कॉम्बिनेशनमध्ये करा, म्हणजे फॉस मॅजिक, प्रोबिऑन प्लस सिक्स बी ए म्हणजे बेन्झ.
त्याचं प्रमाण कसं असेल?
साधारण सिक्स बी एचा वापर एक दहा ते पंधरा पी पी एम ह्या रेशोने आपण तिथं
हां, प्रोबिऑन आणि मॅजिक.
प्रोबिऑन एक साधारण अडीच एम एल प्रति लिटर आणि फॉस्मॅजिक अडीच ग्रॅम प्रति लिटर अशा हिशोबाने तुम्ही त्या कॉम्बिनेशनचा वापर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला घ्यायचा आहे किंवा पोंगावस्था म्हणजे एक दिवसाआड पहिला जो सी पी पीचा स्प्रे गेला त्याच्या एक दिवसाच्या गॅपनंतर तो स्प्रे तिथं तुम्हाला कंडक्ट करायचा आहे.
ओके.
मग तिसरा जे कॉम्बिनेशन आहे तिथं तुम्ही के टू, स्प्राऊट आणि मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे स्प्राऊट जो घटक आहे, स्प्राऊटमधला जो घटक ॲसिटिलिन थायप्रोलिन, तो सुद्धा तुम्हाला खूप फायद्याचा तिथं ठरणार आहे. तो काय कशा पद्धतीने काम करतो, जेव्हा तुम्ही तो स्प्रे करतात तो तो मेल स्टराईल आपण म्हणतो, त्याच्यात त्या घडामध्ये काही कमकुवतपणा असेल तर त्या कमकुवतपणाला बळकटी देण्याचं काम हा स्प्राऊट करतो. आता हे छोटे घड किंवा आपण त्याला म्हणतो गोळी घड किंवा पांढरा घड, हे जशी शेंड्याची वाढ होत असते तशी ते घडाची वाढ त्या पद पद्धतीने होत नाही. मग तिथं हा जो स्प्राऊटमधला जो कंटेंट आहे हा कशा पद्धतीने काम करतो की तो जसं शेंड्याची वाढ होत असते त्या घडाच्या वाढीला सुद्धा बळकटी देण्याचं काम त्या अवस्थेमध्ये स्प्राऊट करत असतो. आम्ही स्प्राऊटसोबत थोडं केटू घेतो, तो पोटॅश बेस कॉम्बी आहे, कारण त्या दोन तीन पानाच्या अवस्थेमध्ये तिथं जेवढे मायक्रोन्युट्रंट आहे zinc, ferrous, manganese, copper, moly याचाही तिथं रोल खूप महत्त्वाचा आहे. आणि प्लस मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला माहिती आहे तो एक कार्बोरेट किंवा हा Chlorophyll development हरितद्रव्य निर्मितीमध्ये त्याचा एक रोल आहे, म्हणून आम्ही हे कॉम्बिनेशनचा तिसरा स्प्रे आम्ही तिथं घेत असतो.
Chlorophyll develop. याचं प्रमाण कसं ठेवायचं सर?
आता स्प्राऊट, केटू आणि मॅग्नेशियम याचं जे प्रमाण ठेवताना एक स्प्राऊटचं प्रमाण आहे एक सव्वा मिली प्रति लिटर म्हणजे दोनशे लिटर पाण्याला अडीचशे M L. K two vibrant ही जी कॉम्बी आहे पोटॅश बेस कॉम्बी याचं प्रमाण जे आहे शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्याला, आणि मॅग्नेशियम सल्फेट जे आहे याचं प्रमाण आहे पाचशे ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्याला.
ओके.
अशा ह्या प्रमाणामध्ये जर का तुम्ही हा तिसरा स्प्रे तिथं कंडक्ट केला तोही तुम्हाला त्या घडांना एक चांगलं बूस्ट देणार आहे. त्याच्यानंतरचं जे कॉम्बिनेशन आहे तिथं आम्ही जे रिकमेंड करतो कॅल्शियम, झिंक, बोरान, पोटॅश या कॉम्बिनेशन असलेलं एक कॉम्बिनेशन, जसं कॅल्मिनो, झिंकाबोर, मॅग्नेशियम सल्फेट किंवा तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटच्या ऐवजी तुम्ही पॅशन म्हणजे potassium sonite plus ammonium molybdate या चार न्यूट्रिएंटचं कॉम्बिनेशन तुम्हाला एकत्र करायचं आहे.
ओके. Sonite.
मग कॅल्मिनोची गरज का, त्याच्यामधला जो कॅल्शियम आहे कॅल्शियमसुद्धा तुम्हाला त्या छोट्या बारीक घडाला बळकटी देण्यामध्ये सुद्धा मदत करतो. झिंकाबोरमध्ये झिंक, बोरान आणि पोटॅश आहे, बरोबर. झिंकचा रोलसुद्धा तुम्हाला Enzyme enzymatic activity म्हणजे ऑक्सिजन सिंथेसिसमध्ये सुद्धा त्या घडाला बळकटी देणं, बरोबर.
Enzymatic activity.
तिथं बोरांचा रोल तुम्हाला माहिती आहे सेल मल्टिप्लिकेशनचा. आणि तिसरा त्यामधला जो पोटॅश आहे किंवा आपण पोटॅशियम सोनाईट म्हणजे पॅशन घेणार आहे त्याच्यातसुद्धा तुम्हाला पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर हे न्यूट्रिएंट जे आहे याचाही रोल तुम्हाला तिथं ब बंच डेव्हलपमेंटमध्ये होणार. आणि आम्ही थोडं त्या कॉम्बिनेशनमध्ये अमोनियम मॉलिडेट एक साधारण दोनशे लिटर पाण्याला एक पंचवीस ग्रॅम प्लस कॅल्मिनो, एक दोनशे लिटर पाण्याला पाचशे एम एल, झिंकाबोर दोनशे लिटर पाण्याला पाचशे एम एल प्लस पॅशन एक साधारण पाचशे ग्रॅम, ह्या कॉम्बिनेशनचा वापर आम्ही तिथं देतो.
ओके.
एक न्यूट्रिएंट कॉम्बिनेशन आहे हे. जर का तुमचं चौथा स्प्रे जर का तिथं प्रॉपर गेला, तोही त्या बंचला बूस्ट करणार आहे, बळकटी देणार आहे.
बळकटी देईल. ओके.
मग त्याच्यानंतरचा एक गरज वाटली आपल्याला, हे सगळे कॉम्बिनेशनचे स्प्रे झाले तर तुम्ही त्याच्यानंतरचा जो स्प्रे आहे तो तुम्ही तिथं परत रिपीट करू शकता. एक स्प्रे काय, तो फ्लोराफॉस, ते कॅल्शियम डायहायड्रोजन फॉस्फेट हा त्याच्यामध्ये कंटेंट आहे. ह्या कॉम्बिनेशन तुम्ही ॲग्रोगेन जे किंवा न्यूट्राफर्ट हे जे काही सीवीड जे आहे पोटॅश बेस, त्याला आपण रेड अल्गी सीवीड्स म्हणतो, त्याच्यासोबत तुम्ही जर का फ्लोराफॉसचा जर का वापर केला तर ते सुद्धा तुम्हाला एक त्या घडांना जे झालेले डेव्हलपमेंट आहेत त्यालाही ते बूस्ट करतील, जेणेकरून अजून डेव्हलपमेंटमध्ये.
हे फ्लोराफॉसचं नाव घेतलं सर तुम्ही, नेमकं काय केमिस्ट्री काय सांगता येईल का थोडंसं?
या बाई ही फ्लोराफॉस, हा हा फ्लोराफॉस म्हणजे काय, हा कॅल्शियम डायहायड्रोजन फॉस्फेट कंटेंट असलेला एक आहे, त्याच्यामध्ये बावीस टक्के फॉस्फरस आहे, एक तीन टक्क्याच्या आसपास कॅल्शियम आहे आणि तीन टक्क्याच्या आसपास नायट्रोजन आहे.
एनर्जी एनर्जी ऐकलंय थोडंसं. ओके. हां. ओके.
ही जी केमिस्ट्री आहे, ह्या केमिस्ट्रीचा वापर जर का जगभरामध्ये जर का म्हटला तर प्रत्येक स्टेजला त्याचं महत्त्व आहे. जसं आता तुम्ही बोलले एनर्जी बूस्टर, या प्रॉडक्टचं एक खासियत आहे की हा एक एनर्जी बूस्टर म्हणून ओळखला जातो. एनर्जी कधी कधी लागते, जे तुमची छाटणी केल्यानंतर जी बंच कमकुवत असेल तर तिथेही एनर्जी गरज पडते, तिथं आपण आत्ता सध्या आपण जे रिकमेंड करतो. सेकंड, तुमचं फ्लॉवरिंग टू सेटिंग, त्या अवस्थेत जर का फॉस्फरसची एनर्जी तिथं झाडाची एनर्जी वाया जाते, तिथे एक तुम्ही त्याचा वापर करू शकतात.
हम्म.
आणि तिसरा वापर हा कलर डेव्हलपमेंटमध्ये, तिथेही झाडाची एनर्जी खूप कंझ्युम होते. ज्या टायमाला झाडाला एनर्जीचा खूप मोठ्या प्रमाणात गरज असते त्या अवस्थेमध्ये तुम्ही फ्लोराफॉसचा वापर हा करणं गरजेचं आहे.
गरज असते.
म्हणून आम्ही हा जो पाचवा स्प्रे जो रिकमेंड करतोय फ्लोराफ्लॉस प्लस त्याच्याबरोबर जे रेड आर्ग्लिसिवेड आहे, ॲग्रोगेन किंवा न्यूट्राफर्ट, याचा वापर तुम्ही त्या अवस्थेत तिथं केला तर तेही तुम्हाला बंच डेव्हलपमेंटमध्ये खूप चांगला फायदा देतील. ह्या पद्धतीने जर का तुम्ही स्प्रेइंग शेड्यूल जर का प्रॉपर युटिलाइज केलं, जे आता तुम्ही याचं बघा, माझ्या प्रत्येक याच्यामध्ये N P K, calcium, magnesium, sulphur आणि ऑल मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे जे सिक्स्टीन टू सेवन्टीन जे आपले इसेन्शियल न्यूट्रिएंट जे आहे याचा पूर्ण मॅनेजमेंट ह्या सगळ्या स्प्रेइंग शेड्यूलमध्ये केलेलं आहे.
हम्म. हम्म. हा, म्हणजे न्यूट्रिएंटचं पुश देत राहिलो बा आपण प्रत्येक स्टेजला.
हा, कारण का प्रत्येक स्टेजला, कारण की खूप आपण जर का बघितलं या कमकुवत घडांना थोडं थोडं प्रत्येक न्यूट्रिएंटचा जर का प्रॉपर सपोर्ट जर का आपण तिथं दिला तर इनडायरेक्टली जे काही बंच आपल्याला मिळणार आहे शंभर टक्के जे काही आता आपल्याला झाडावर चित्र दिसतंय वीस पंचवीस बंचेस हाय गड, पण त्या घडांना आपण बळकटी देऊन प्रॉपर डेव्हलपमेंट करून ह्या बॅलन्स न्यूट्रिशनचा सपोर्ट देऊन हे नक्की ह्या पद्धतीने आपल्याला त्या घडांमध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट बदल दिसतील.
हां. हम्म. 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 ओके.
बरोबर. तर ह्या पद्धतीने जर का तुम्ही हा.
याच्या मध्ये शेतकरी काही फंगीसाईडचा वापर करतात सुरुवातीपासून, मग कॉन्टॅक्ट असतील, सिस्टमिक असतील, तर ते कसं कॉम्बिनेशन याच्यात काय काय चालू शकतं?
हम्म. हम्म.
तुम्ही जे चार पाच स्प्रे सांगितले,
आता मित्रांनो, हा एक डॉक्टरचा एक महत्त्वाचा हा प्रश्न आहे. हा प्रत्येक शेतकऱ्यापुढे उभा राहतो, भरपूर शेतकऱ्यांपुढे उभा राहतो की मी हे न्यूट्रिएंट आम्ही जे काही कॉम्बिनेशन्स रिकमेंड केले याच्यासोबत बुरशीनाशक कोणची कोणची चालू शकतात किंवा कीटकनाशक, हा बरोबर.
किंवा कीटकनाशक पण ते उडद्या बिडद्यासाठी मारतात शेतकरी.
तर मग हे कॉम्बिनेशन्स करताना याच्यासोबत तुम्हाला मी जे म्हणेल, फक्त मी जो काही कॅल्मिनो झिंकाबोर मी तुम्हाला थोडक्यात एक आयडिया देतोय, त्याचा तुम्ही एक स्प्रेइंग करताना मागं पुढं विचार करावा. <clears throat> जेव्हाही तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोर मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे देणार आहे त्याच्या अगोदर आपल्याकडे पावसाचे हवामान, पावसाचे दिवसच आहे, मग पाऊस पडला आणि तुमचा कॉपरचा स्प्रे गेलेला आहे, तर त्याच्यानंतर एक दिवसाआड तुम्ही कॅल्शियमचा निर्णय घेतला पाहिजे, कॅल्मिनो झिंकाबोर गॅप दिला पाहिजे.
ओके, गॅप दिला पाहिजे बुवा त्याच्यामध्ये.
किंवा आज तुम्ही कॅल्मिनो झिंकाबोर आणि पॅशन आणि अमोनियम स्प्रे करताय तर याच्यामधला रिॲक्टिव्ह जो मॉलिक्यूल आहे कॅल्शियम, मग त्याच्यानंतर तुम्ही एक किंवा दोन दिवसाच्या गॅपने तुम्ही कॉपर बेस फंगिसाईडचा वापर हा केला पाहिजे.
हम्म. केला पाहिजे,
ही काळजी तिथं घ्यावी. काही लोक तिथं जर का प्रोफायलर वापरत असतील किंवा ॲलेट वापरत असतील, हे सुद्धा कॅल्शियमच्या मागं पुढं त्यांनी तिथं बघितलं गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
एक दोन दिवस गॅप देऊनच दिला पाहिजे. ओके,
तर ह्या ही काळजी घेताना तुम्ही ह्या अवस्थेमध्ये ह्या मॉलिक्यूल म्हणजे कॅल्मिनो झिंकाबोर स्प्रे करताना मागं पुढं याचा एक तुम्ही लक्षात सगळे चालेल.
बाकी कॉन्टॅक्ट फंगीसाईड वगैरे आपण रेग्युलर
म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये यम आहे, झेड अठ्ठ्याहत्तर आहे, इवन तुमचा अँट्रोकॉल आहे, पॉलिराम आहे, हेच तुमचे चालतील.
अँट्राकॉल आहे. हा.
मग तुम्ही हे जे वरील जे कॉम्बिनेशन्स आहे याच्यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशन्स करताना तुम्ही अँट्रोकॉल, यम, झेड आणि पॉलिराम, तुम्हाला जेव्हा वाटतं बा कॉन्टॅक्ट मारायचे आणि मला हे न्यूट्रिशनचं शेड्युलिंग पण फॉलो करायचं आहे, त्याच्यात तुम्ही ह्या चारीपैकी कोणतेही कॉन्टॅक्ट त्याच्यात मिक्स करू
हम्म. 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 बरेच शेतकरी ह्या स्टेजला संचार पण वापरतात सर.
हा
मग ते संचार आपण पहिल्या दुसऱ्या स्प्रेमध्ये ॲड करू शकतो गरजेनुसार, कॉम्पॅटेबिलिटीला अडचण नाही.
करू शकतो. संचारला काय अडचण, संचारला कॉम्फर्टेबलला अडचण नाही, बरोबर.
ओके.
तुम्हाला जेव्हाही जो काही कॉम्बिनेशन जाईल त्याच्यामध्ये तुम्ही संचार गरजेनुसार तिथं वापरू शकता.
आणि कीटकनाशकामध्ये
आता कीटकनाशकामध्ये तुमचं जर का सेफ कीटकनाशक जर का म्हटले तर मॅटाडोर म्हणजे लॅमडा सायक्लोथ्रीट आहे, तुमचं स्लेअर प्रो हे तुमचं थायमेथॉक्झाम आहे.
हम्म. हम्म. छान येतो
पण स्लेअर प्रोचं आम्ही रिकमेंडेशन इथं करत नाही, पण तुमच्या अनुभवानुसार जे काही बागा हे लोकलच्या असतील तिथं तुम्ही तुम्ही लोकलच्या बागांना तुम्हाला चालेल, पण एक्सपोर्टच्या बागांना घेताना थोडी काळजी घ्यावी स्लेअर प्रोची.
एखादा स्प्रे टाकू शकता. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुमचं इमिडाक्लोरप्रिड आहे, डेंटासू आहे, ह्या मॉलिक्युलचा वापर तुम्ही उडदा सोलोमन आहे, बरोबर, ह्या मॉलिक्युलचा वापर तुम्ही उडद्या मॅनेजमेंटमध्ये जनरली स्प्राउटिंगच्या टायमाला आपल्याला उडद्याच त्रास देतो आणि आळी व्यवस्थापनामध्ये जर का प्रोक्लेम आहे, ह्या पाच अन्न जे तुम्हाला मी कीटकनाशकं सांगितले हे ज्या बा न्यूट्रिएंट कॉम्बिनेशन तुम्हाला दिलं याच्यासोबत ते कॉम्पटेबल आहे, त्याच्यामुळे अडचण.
हम्म. उडद्याचंच मॅनेजमेंट करावं लागतं. हा आहे. ओके.
मग सिस्टमिक फंगिसाइड्समध्ये जसं ॲक्रोबॅट आहे, ॲक्रोबॅट कम्प्लीट आहे, कर्जेट आहे, त्याच्यानंतर रिडोमिल गोल्ड आहे, बरोबर. हे सेफ आहे मिक्सिंगला.
ओके.
तर हे सिस्टमिक फंगिसाईडसुद्धा तुमच्या वरील कॉम्बिनेशनचा जो काही न्यूट्रिएंटचा स्प्रे जाईल त्याच्यासोबत तुम्ही
हा म्हणजे दोन तीन पाना अवस्थेला एखादा शेतकरी मारतो सिस्टमिक फंगिसाईड, त्यावेळेस तुम्ही टाकू शकता ते.
मारतो. हा, तर मग ते हा म्हणजे जसं आपलं दोन तीन पानाच्या अवस्थेत आपण स्प्राऊट, केटू आणि मॅग्नेशियम रिकमेंड करतो, त्याच्यात तुम्ही कर्जेट किंवा ॲक्रोबॅट कम्प्लीट किंवा रिडोमिल हे मिक्स करू शकतात.
रिकमेंड करतो.
म्हणजे जे मी तुम्हाला आत्ता जे काही गरज नाही आहे, कारण आपल्याला हे आम्ही जर हा सगळा कॉम्पटेबिलिटी या सगळ्या टेस्ट करून आणि आम्ही तुम्हाला खात्रीशीर रिकमेंड करतोय.
हा म्हणजे सेपरेट स्प्रे घ्यायची गरज नाही, तुम्ही त्याच्यातच मिक्स करू शकता.
त्याच्यामुळे तुम्ही हे जे काही न्यूट्रिएंट कॉम्बिनेशन घेताना मी तुम्हाला जसं कीटकनाशकं सांगितली किंवा कॅल्शियमचं मागं पुढं काय स्प्रे करायचं ते तुम्हाला मी सांगितलं आणि सिस्टमिक फंगिसाईड कोणचं वापरलं पाहिजे हे तुम्हाला सांगितलं.
ओके. झाले पाहिजे.
म्हणून तुम्हाला मी आत्ता जे काही शेड्यूल जे तुम्हाला सांगतोय, हे जे काही न्यूट्रिएंट कॉम्बिनेशनचं, बरोबर, प्लस त्याच्यासोबत काही बायोस्टिम्युलंट्स, तर ह्या कॉम्बिनेशनचा वापर तुम्ही जर का प्रॉपरली स्टेजनुसार जर का करत गेलेत,
हा म्हणजे साधारणतः आठ दिवसापासून चालू होईल सी पी पी ची स्टेज.
हां आठ म्हणजे साधारण ह्या वेळेला थोडी स्टेज सॅच्युरेशनमुळे मे बी ती आठ दिवसाऐवजी दहा दिवसावर येते.
जास्त जाईल म्हणून आपण ती स्टेज वाईज सांगितलं, डे वाईज न सांगता.
तर तुम्ही हा म्हणून तुम्हाला मी जे आता पहिलं जो स्प्रे सांगितला ते कॉटन बड स्टेज, तो मे बी तुमच्या दहाव्या दिवशी येऊ शकते का अकराव्या दिवशी येऊ शकते.
हम्म. हम्म.
तुम्ही तिथून हे शेड्युलिंग फॉलो करायचं आहे. तुम्ही कंटिन्यू हे प्रॉपरली फॉलो करा प्रत्येक दिवसाला.
आणि काही शेतकऱ्यांचं मग व्हरायटी वाईज काही याच्यामध्ये बदल होऊ शकतो का?
तुम्हाला
काही नाही, कॉमन म्हणजे जसं क्रिम्सन आहे समजा, ते
नाही व्हरायटी वाईज काही नाही, तुम्ही क्रिम्सन आहे फॉर एक्झाम्पल, क्रिम्सनला सुद्धा हे शेड्यूल फॉलो काही अडचण नाही याच्यात.
चालू होऊ शकतो. ओके, म्हणजे सर्व व्हरायटीना लागू आहे बुवा.
हा हे जेवढ्या आपल्या कलर जेवढ्या सीडलेस आहे, ब्लॅक सीडलेस आहे, त्याच्यानंतर तुमच्या जेवढ्या इलॉंगेटेड व्हरायटीज आहे किंवा व्हाईट राऊंड व्हरायटीज आहे, तर याला आणि क्रिम्सन याला हे तुम्ही scheduling hundred one hundred and percent hundred and one percent हे फॉलो करू शकतात, अडचण काहीच नाही.
हम्म. व्हाईट आहे आता. हा.
फक्त मित्रांनो इथं ग्रोथ रिटार्डंट मारून तो घड बाळीवर जातोय किंवा तिची वाढ होत नाही. तुम्ही एक ऑब्झर्वेशन असं असावं की घडाला जर का बाळी असेल तर समजून घ्यायचं तो घड बाळीवर जाणार आहे.
हम्म.
घडाला जर का बाळीच जर का नसेल, ती जर का गोळी घड असेल, तिथं त्याला नायट्रोजनची गरज आहे.
नायट्रोजनची गरज आहे. ओके.
मग तिथं आपल्याला हे ग्रोथ रिटार्डंट मॉलिक्यूल वापरले नाही गेले पाहिजे.
हां, टाळले पाहिजे तुम्ही.
हा ही गोष्ट आपण जर का प्रॉपर डिसिजन घेऊन तुमच्या प्रत्येकाच्या प्लॉटमध्ये जाऊन जर का ती डिसिजन जर का तुम्ही प्रॉपर घेतली तर तुम्हाला हे निर्णय घ्यायला सोपं जातं. त्याच्यामुळे अशा आम्ही जे काही तुम्हाला आता न्यूट्रिएंट व्यवस्थापन जे foliar cotton bud stage to फेलफूटच्या दरम्यान जे काही सांगितलंय याचा वापर तुम्ही नक्की करा.
फेलफुट अवस्थेपर्यंत.
याचा फायदा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने दिसून येईल. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.